ज्या चौकाचं नाव आपण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर दिलंय, त्या चौकात गेल्या एक महिन्यापासून पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. दररोज हजारो लिटर पाणी वाया जातंय आणि प्रशासन मात्र कानावर हात ठेवून झोपलंय. हे फक्त पाण्याचं नाही, तर आपल्या जनतेच्या पैशाचं, आपल्या श्रमाचं आणि आपल्या भविष्यातील आशेचं नुकसान आहे. आज ग्रामीण भागात, शहराच्या गल्लीबोळात लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी रांगेत उभं राहावं लागतंय आणि इथे मात्र दिवसेंदिवस पाणी वाहतंय. ही स्थिती बाबासाहेबांच्या नावाला शोभते का? ज्यांनी आपल्या हक्कासाठी आयुष्यभर संघर्ष केला, त्या महामानवाच्या नावाच्या चौकात अशी बेदिली, अशी निष्क्रियता आपण कशी सहन करू? मी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना थेट सांगू इच्छितो, आपण जर लोकांची सेवा करण्यासाठी बसला असाल तर काम करा. आमच्या पाण्याशी, आमच्या हक्काशी खेळ नको. तो फुटलेला नळ हा फक्त एक पाईप नाही, तो आपल्या प्रशासनाच्या निष्क्रियतेचा पुरावा आहे. लोकांनी कर भरायचा, पाणी वाया जायचं आणि अधिकाऱ्यांनी बघ्याची भूमिका घ्यायची, हा अन्याय आम्ही आता सहन करणार नाही. ताबडतोब ती पाईपलाईन दुरुस्त करा, कारण तो चौक फक्त एक ठिकाण नाही, तो बाबासाहेबांच्या आदर्शाचा प्रतीक आहे.